सलग दुसऱ्या दिवशी पारा हा 40 अंशांच्या पार गेलेला आहे. नाशिकमध्ये 40.3 अंश तापमानाची नोंद झाली आहे. यंदाच्या मोसमातील सर्वात उच्चांकी तापमानाची नोंद झाली. अवकाळी पाऊस आणि गारपिटीनंतर तापमानामध्ये वाढ झाली. गेल्या 2 दिवसापासून तापमानामध्ये वाढ होत असल्यानं नागरिक उन्हापासून त्रस्त झालेले आहेत. नाशिकमध्ये तापमान हे वाढलेलं पाहायला मिळतंय. 40.2 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेल्याचं पाहायला मिळतंय. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये तापमानाचा पारा हा वाढताच पाहायला मिळतोय, सविस्तर.
तेजस, मागच्या आठवड्यात खरं तर नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेलं होतं आणि त्यानंतर मागच्या 2-3 दिवसांपासून हे तापमानात वाढ होत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. सलग दुसऱ्या दिवशी तापमान जो आहे तो 40 अंशाच्या वरती गेलेला आहे. काल जर आपण बघितलं तर 40.3 अंश हे तापमानाची नोंद नाशिकमध्ये झालेली आहे. खरं तर नाशिक हे थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जातो, पण मागच्या 2-3 दिवसांपासून पारा 41 अंशापर्यंत हे गेलेल्याचं एक परिस्थिती आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळते. हे तापमान वाढत असल्याने जे उन्हापासून नागरिक मात्र जे हैराण झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. एक नाशिकमध्ये स्वतंत्र जे उष्माघात कक्ष सुद्धा महापालिका प्रशासनाच्या वतीने तयार करण्यात आलेला आहे आणि दुपारच्या सुमारास प्रामुख्याने नागरिक कामाशिवाय बाहेर पडू नका अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाच्या वतीने केल्याचं सुद्धा बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.